डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा.
अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है.
आता घे रे, मध्ये घे त्याचा फोटो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद. जोडे मारो, जोडे मारो. अमित शाह को जोडे मारो, जोडे मारो, जोडे मारो. अमित शाह को जोडे मारो.
जिल्हा सरचिटणीस अ, अमर एमनेरे आपल्यासोबत आहेत. आजच्या अ, जे आंदोलन केलेलं आहे आपण, त्या संदर्भात काय सांगाल?
सर्वात अगोदर जातीवादी, मनुवादी विचारांच्या सर्व भडव्या नेत्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही अमित शहा यांच्या विरोधामध्ये एक आंदोलन काढण्यात येत आहे. अमित शहाने संसद भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांबद्दल जे अपशब्द वापरले आहेत की बाबासाहेब आंबेडकर हे एक फॅशन आहेत, तर बाबासाहेब फॅशन नसून बाबासाहेब हे एक ब्रँड आहेत आणि ते कायमस्वरूपी राहणार. ते न मिटणारं नाव आहे. तुम्ही त्याला फॅशन म्हणून नाव देऊ नका. त्यांच्या भरोश्यावर पोटं भरणारे तुम्ही तुम्ही त्यांच्या भरोश्यावर पोटं भरणारे, आज बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही तुकडे तोडणारे, बाबासाहेबांच्या नावावर तुम्ही मतं मागणारे, बाबासाहेबांचे पाय पकडणारे, आज तुम्ही बाबासाहेबांना फॅशन म्हणताय. अरे अमित शहा भडव्या, गल्लीतून दिल्लीपर्यंत पोहोचणार तुला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. त्या बाबासाहेबांना तू फॅशन म्हणतो आणि अमित शहा सोबत असणारे संसदेमध्ये बसलेले सर्व नेत्यांच्या चेहऱ्यावर राग का नाही आला, डोक्यात राग का नाही पेटून उठला? त्या नेत्यांचा सुद्धा मी इथे निषेध करतो. बाबासाहेब आंबेडकरांना फॅशन म्हणता खेपी तिथे प्रत्येक नेत्याने पेटून उठले पाहिजे होते. अमित शहाचा जागीच निषेध करायला पाहिजे होता, तरी त्यांनी त्यांनी का नाही केला? हे कोणाच्या दबावाखाली काम करतात? फक्त सत्तेचे लाचार झालेले सर्व नेते आहेत इथे. बाबासाहेबांना तुम्ही जर अपशब्द वापर घेत असाल तर इथला समाज तुम्हाला काही खपून घेणार नाही, तुम्हाला पेलून काढेल आणि काय तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.
जय जय.
आज आपल्यासोबत आहेत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष अ, मेढे. अ, आज अ, अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं आहे त्या संदर्भात आपलं आंदोलन होतं, पुढची रणनीती काय असणार आहे आपली?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अखंड भारताची अस्मिता, अखंड भारत देशाच्या बहुजन समाजावर जे आज दिवसेंदिवस अन्याय अत्याचार वाढत आहे, दलित समाजावर जे अन्याय अत्याचार वाढत आहे, याला कुठे ना कुठेतरी इथलं मनुवादी जातीवादी सरकार जबाबदार आहे. या सरकारचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो व अमित शहा यांनी केलेलं वक्तव्य की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फॅशन झालेली आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फॅशन नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे पॅशन आहे, हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. व या ठिकाणी अमित शहा यांनी तत्काळ तमाम आंबेडकरी जनतेची व संविधानप्रेमीची माफी जर का लवकरात लवकर नाही मागितली तर या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं खूप मोठं आंदोलन उभं केलं जाईल. याला प्रशासनाने याची दखल घ्यावी व नोंद घ्यावी. जय भीम.